आपण बघत आहात akp news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. akp news Marathi.
नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे स्वप्नील बाळासाहेब जुंद्रे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संशयित इसम नामे अमोल रवींद्र टेंगे, वय बावीस, रस धंदा रिक्षा चालक, राहणार पवारवाडी, महाराष्ट्र बँकेच्या मागे, जेल रोड, नाशिक रोड, नाशिक व त्याच्यासोबत एक विधी संघर्षित बालकास वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मनोहर शिंदे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते अशांनी मुद्देमालसह ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत चोरी केल्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून त्रेपन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून इंदिरानगर पोलीस ठाणेकडे आरोपी व विधी संघर्षित बालक बालक यांना मुद्देमालासह पुढील तपास कामी देण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे, स्वप्नील जुंद्रे, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, नितीन फुलमाळी, पोलीस हवालदार प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, परवीन वनखडे आदींनी केली. akp news साठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.